जरासा मागे घे माईक.
विस्तृत उत्तर विस्तृतच द्या मला, नाही तर मी लोकल तेच लावीन मी. साहेब, त्यावेळच्या ज्या निवडणुका असायच्या ना, म्हणजे मी छोटा छोटा होतो त्यावेळेला, तेव्हा स्पीकरवरनं वगैरे असं चालायच्या. तात्या साहेबांचं सुद्धा मी त्यावेळेचं काम पाहिलेलं आहे. म्हणजे पैसा पसरला, बेंडल घुस घसरला वगैरे अशा घोषणा आम्ही ऐकल्या आहेत. भाजपची मोठी कमळ वगैरे दिसायची. अशा वेळेपासून तुम्ही राजकारणात आम्हाला थोडं थोडं कळायचं. त्यावेळेचं राजकारण, तात्यांचं काम पाहिलंय, नंतर विनयनाथांचं काम पाहिलंय. कशा संघर्ष असतो ह्या निवडणुकीत असायचा पूर्वी आणि आतापर्यंत कसं पोचलंय, आणि विनयनाथांना ह्याच्यामध्ये थोडंसं अपयश येताना दिसतंय, काय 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 कारण वाटतंय?
असं आहे की भाजपाला हे जे कमळ मिळालं ते एकोणीसशे ऐंशी साली भाजपा हा पक्ष स्थापन झाला त्याच्यानंतर त्यांना कमळ मिळालं. मी भाजपा ज्या वेळेला पणती घेऊन निवडणूक लढवत होते त्यावेळेला माझे वडील आमच्या गावामध्ये एकमेव हे त्यावेळेचा जनसंघ, भाजप नव्हता, ते जनसंघाचे कार्यकर्ते म्हणून माझे वडील त्यावेळेला काम करायचे. माझे वडील तुरंबवला, ओमळीमध्ये जयराम फौजदार म्हणून जाधव जाते, दैवलीला राजाभाऊ घाग हे प्रमुख नेते, उजबीला मामा खानविलकर हे, अशी ही मंडळी त्यावेळेला पणतीचं काम करायची. त्यावेळेपासून मी पणती बघितलेली आहे. कुठलीही निवडणूक आली की हे हमखास निवडणूक लढवायचेच लढवायचेच. आणि निवडणूक लढवल्यानंतर ज्या वेळेला निवडणुकीचा निकाल ठरलेलाच असायचा, जनसंघाचा उमेदवार हा पराभूत होणारच इथला, मी इकडे जनरल सांगतोय, मी चिपळूणमध्ये तेव्हा काम करत होतो, हा होणारच. पण हे गणित कसे मांडायचे की गेल्या वेळेला एवढी वाढली होती, आता एवढी मतं मिळाली म्हणजे आपली प्रगती आहे. त्यावेळेला प्रचाराचं नियोजन काय असायचं तर ग्रामीण भागात जाऊन पोलिंग बूथ म्हणून, पोलिंग एजंट म्हणून, पोलीस बूथ प्रमुख म्हणून कोण बसणार, कारण गावागावात त्यांचा कार्यकर्ताच नव्हता. त्यावेळेपासूनचा जनसंघ मी बघितलाय. मी हेही बघितलंय की चिपळूणमध्ये प्रत्येक वेळी निवडणूक झाली की जनसंघाच्या किंवा भाजपाच्या, नंतर भाजपा झाला, या भाजप निवडणुकी झाली की काँग्रेसची मंडळी मिरवणुका काढायची आणि भाजपाच्या हमखास घरावर दगडफेक व्हायचीच, त्यांच्या घरामध्ये फेटते पेटते फटाके टाकले जायचेच. पण मी शिवसेनेचं नेतृत्व करायला लागलो त्यानंतर भाजपाच्या घरावर कुणीही त्या ठिकाणी दगड मारण्याची हिंमत दाखवली नाही, पेटते बोळे घरात टाकण्याचे कोणी काम धाडस दाखवलं नाही. याची जाणीव ही भाजपाच्या जुन्या जाणत्या लोकांना होती. मग त्याच्यामध्ये वसंत काका बापू चितळे होते, म्हणजे वसंतराव फर्नांडिस त्यांना म्हणायचे, ते होते, राजाभाऊ कानडे होते, केशवराव लवलेकर होते, भाऊशेठ अभ्यंकर होते, अशी बरीच बंडोपंत जोशी होते. त्याच्यामध्ये अशी बरीच मंडळी, हा हा श्रीरामभाऊ भिडे होते, श्रीरामभाऊ भिडे होते.
भिडे. भिडे.
ही बरीचशी मंडळी, सुधीरभाऊ चितळे वकील होते. आज मधुभाऊ जोशी आमच्या पागेवरचे आहेत. डॉक्टर जोशी पण प्रामाणिकपणे कबूल करतील. डॉक्टर शारंगपाणी त्या काळामध्ये होते, क्षमाताई थत्ते त्या काळामध्ये होत्या. अशी अनेक जुनी माणसं होती, अनेक. त्यावेळेला पेटमाप तर संपूर्ण भाजपाचंच, जनसंघ आणि भाजपाचंच तिथं होती. ती माणसं माझा शेवटपर्यंत आदर करत होती. त्यांना माहित होतं की भास्कर जाधवचं नेतृत्व इथं उभं राहिलं. अर्थात त्यांनी सुद्धा माझं नेतृत्व उभं करण्याकरता खूप मला मदत केली, खूप माझ्या पाठीमागे ताकद त्यांनी त्यांच्यापर्यंत उभी केली, हे मी विसरूच शकत नाही. म्हणून या आत्ताच्या पिढीला हे माहीत नाही की त्यावेळची परिस्थिती आत्ताच्या वेळची.